गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? मजेत ना? नेहमी मजेतच राहा हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करेल. आणि ज्या रिसॉर्टला आम्ही थांबलो होतो, मी रात्रीच्या वेळी तुम्हाला इथला व्ह्यू दाखवला होता, बट आता मॉर्निंगला मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे आणि तुम्हाला मी हा टेंट आतूनसुद्धा दाखवणार आहे. सो बाहेरून हा टेंट अशा प्रकारे दिसतो. यांनी बाहेर छान अशी आर्टिफिशियल ग्रास टाकलेली आहे आणि त्याच्यावर छान दोन खुर्च्या ठेवलेल्या आहे की तुम्ही मॉर्निंगला मस्त तुमची चहा कॉफी एन्जॉय करू शकतात. त्यानंतर आतल्या साईडने हा टेंट अशा प्रकारे दिसतो. छान दोन मोठे बेड्स इथे यांनी ठेवलेले आहेत. त्यानंतर तुम्ही दोन कपल असाल तर तेही एका टेंटमध्ये येऊ शकतात. त्यानंतर चार ते पाच जणांचा तुमचा ग्रुप असेल तर तेही आरामात इथे तुम्ही माहू शकतात. सो बेडही बऱ्यापैकी मोठा होता. त्यानंतर राईट साईडला इथे टेबल आणि दोन खुर्च्या त्यांनी अरेंज केलेल्या होत्या. आणि मॉर्निंगला तुम्हाला चहा कॉफी जर बाहेर जाऊन नाही घ्यायची तर तुम्ही इथे आतसुद्धा मस्त तुमची चहा कॉफी एन्जॉय करू शकता. त्याचंही त्यांनी इथे ठेवलेले होते, कप होते, ग्लास वगैरे आणि लिक्विड शॅम्पू होते, लिक्विड सोप होता, मॉइश्चरायझर तेही त्यांनी इथे ठेवलेलं होतं. आता बघूया आपण टॉयलेट बाथरूम कसं आहे. सो झिपलॉक आहे, याचा मेन डोअर पण झिपलॉक्स आहे आणि आतून टॉयलेट बाथरूम पण झिपलॉकच आहे. सो अशा प्रकारे आहे हे टॉयलेट बाथरूम. एंट्रीलाच तुम्हाला एक छोटंसं बेसिंग इथे अवेलेबल आहे. त्यानंतर पाण्याचं गीझर इथे आहे, गरम पाण्याची इथे सोय असते सकाळी आणि अटॅच आहे toilet bathroom. So western commode इथे तुम्हाला अवेलेबल होतो. आणि हा जो टेंट खालच्या साईडने तुम्हाला थोडा ओपन दिसतोय तर त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पूर्णपणे सेफ आहे, कसलीच भीती इथे नाही आहे. सो अशा प्रकारे हा टेंट आहे. एक टेबल फॅन इथे अवेलेबल होतो, त्याचबरोबर ए सीसुद्धा इथे आहे. सो आतल्या साईडने हा असा होता टेंट आणि टेंटवरून टेंटमधून बाहेर आल्यानंतर अशा प्रकारे व्ह्यू दिसतो. ही हॉटेल पूर्ण दिसते. सो खूप भारी होती हॉटेल, खूप छान होती आणि सर्व्हिसही याची खूप मस्त होती.